नमस्कार. आता आपण बऱ्याच दिवसापासून सायबर क्राईमबद्दलची माहिती मी देत होते, जी मी धनंजय देशपांडेंकडून ऐकली. तर आता थोडक्यात त्यांनी सांगितलेल्या सायबर क्राईमपासून वाचवण्यासाठी आपल्याला स्वतःला त्यांच्या जाळ्यात, क्रिमिनलच्या जाळ्यात आपण अडकू नये, त्या सापळ्यात अडकू नये म्हणून आपण घ्यायची काळजी. बघा, आप हे असं होतं तसं होतं हे सांगणं, फसवण्यात फ अशा पद्धतीने फसवलं हे सांगणं सोपं आहे, पण ते आपण फसू नये म्हणून कसं वागावं, काय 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 आपण सावधानता बाळगू शकतो, हे जे त्यांनी सांगितले ना, त्याचं मी परि जे मला कळलं आहे ते पॉईंट्स तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. सगळ्यात पहिलं म्हणजे त्यांनी सांगितलं, आर्थिक व्यवहार आणि सोशल मीडिया एका नंबरवर ठेवू नका. सोशल मीडिया किंबहुना तुम्ही दोन मोबाईल वेगळे वेगळे घ्या, आर्थिक मोबाईल आणि आर्थिकचा व्यवहार करण्याचा मोबाईल वेगळा ठेवा आणि सोशल मीडिया असा वेगळा ठेवा. तर खूप वाचवण्याचे शंभर टक्के म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही वाचू शकता. दुसरा, आपला फोन कोणाच्या हातात देऊ नका. तुम ज्यांना काय मदत हवी तुम्ही फोन लावून द्या, काही करा, पण तो तुम्ही पूर्णपणे दुसऱ्याच्या हातात देऊन त्याला हाताळायला देऊ नका. तिसरा, फोन आल्या आल्या लगेच पहिला नेटचा डाटा बंद करा, डाटा, आणि फोनवर बोलायला लागा. आता मग सोशल मीडियावरचेच फोन असतील तर नेट बंद करता येत नाही, तर ते फोन शक्यतो अवॉइड करा. गरज नसताना रात्री झोपताना नेट बंद करा. घाईघाईत असताना फोन घेऊ नका, कारण घाईत असताना आपण निर्णय नीट घेऊ शकत नाही आणि अपघात घडतात. तसंच आपण घाईत असलो की सायबर क्राईम करणाऱ्या क्राईम क्रिमिनलला आपल्याला जाळ्यात पटकन ओढता येतं. हनी ट्रॅपमध्ये अडकू नये ह्याच्यासाठी घरातल्या, म्हणजे हे जे बहुतेक करून पुरुषांच्या बाबतीत होतं, तर घरातल्या स्त्रियांनी पुरुषांकडे, आणि तेही निवृत्त वगैरे झालेले वृद्धापकाळाकडे वळलेल्या लोक पुरुषांना खूप कौतुक करा, आदराने वागवा, निरागस स्पर्श करा, त्यांना मोकळं वाटेल असं घरातलं वातावरण ठेवा, जेणेकरून त्या परक्या स्त्रीच्या खोट्या बोलण्यात फसणार नाही आणि आपलं स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करणार नाही. अगदी आत्महत्येपर्यंत ओढून देतात. पैसा तर पैसा परी पैसा जातो आणि शेवटी आत्महत्या नेण्यापर्यंत वेळ जाते. तर ते प्रयत्न करा. हनी ट्रॅ डिजिटल अरेस्ट हा प्रकार नाहीच आहे, त्यामुळे कुठल्याही पद्धतीने असल्या व्हिडिओ कॉलवर जाऊ नका. जे काही आहे संभाषणा थ्रू बोला. आम्हाला व्हिडिओ कॉल येत नाही काही सांगा, पण व्हिडिओ कॉलवर जाऊ नका. ओ टी पी कोणाला शेअर करू नका आणि तोंडानेही नाही. काय काही लोकांना असं वाटतं ओ टी पी शेअर करणं म्हणजे कॉपी करून नाही, तोंडी पण तो नंबर सांगू नका. आधार कार्ड शासकीय कार कामाशिवाय इतर ठिकाणी आधार कार्डची गरज नाही. आणि अगदीच द्यायची वेळ आली तर हल्ली मास्क म्हणजे पहिले आठ नंबर क्रॉस केलेले असतात, शेवटचे चार नंबरच दिसतात. मास्क आधार कार्ड वापरा. आधार कार्डच्या जागेवर तुम्ही ड्रायव्हिंग लायसन्स, पासपोर्ट किंवा वोटर कार्ड कार्ड हे वापरू शकता. त्याच्यामध्ये तुमचा कुठलाही नंबर जो बँकेशी लिंक आहे असा असं असे ते डॉ कागदपत्र नसतात. त्यामुळे तुमच्या आर्थिक व्यवहारापासून तुमची सुरक्षितता होते. कुठल्याही हॉटेलचा फुकटचा आहे म्हणून वायफायला जाऊ नका की मोबाईल चार्जिंग करू नका. मोबाईल चार्जिंग करण्यापेक्षा तुम्हाला पॉवर बँक आहे ती म त्या पॉवर बँकमध्ये तुम्ही चार्ज करून घ्या आणि पॉवर तुमच्या प पॉवर बँकमधून तुमचा मोबाईल चार्ज करा. ए टी एम बँकेजवळ असलेल्या ए टी एमच्या मशीनमधूनच शक्यतो विड्रॉवल करा. दुसऱ्या मशीनमध्ये खूप त्या लोक फसवणाऱ्या लोकांना तिथे चीप घालणं वगैरे करता येतं. बँकेच्या वा आवारातील ए टी एमला तसं करणं खूप कठीण जातं. प्रवास करताना ते स्टेटसला घालून तुम्ही घरापासून लांब आहात एक जगाला बोंबलून सांगू नका. अनोळखी लिंक उघडू नका. जी ज्या लिंकबद्दल काही माहीत नाही ती लिंक, प्रत्येक लिंक उघडून बघायची गरज नाही. आणि क्यू आर कोडने फोन हॅक होऊ शकतो, त्यामुळे क्यू आर कोडने पेमेंट करण्यापेक्षा फोन नंबरने जीपे करा. क्यू आर कोड बोगस हल्ली बऱ्याच ठिकाणी वापरले जातात आणि तुमचा फोन हॅक होतो. आता हा मला कळलेला सारांश मी वा वारंवार वेगवेगळ्या तीन चार ह्याच्यातून सांगितलेला आहे. आज सगळे जमा करून एकत्र सांगितलेले आहेत. पण तुम्हाला जेव्हा कधी खरंच वेळ मिळेल तर मला त्यांचं यूट्यूब चॅनल आहे का माहीत नाही, पण जेव्हा कधी तुमच्या जवळपास धनंजय देशपांडेंचं किंवा इतर कोणाचं त्यातल्या एक्सपर्टचं हे हे खूप मुरलेले आहे, त्यांना अंतर्देशीय पारितोषिकही त्याबद्दल मिळालेलं आहे. तर त्यांचे कुठले असे प्र भाषणं वगैरे असतील तर नक्की त्या प्र कार्यक्रमाला जा, त्यांच्याकडून ऐका आणि आपली सुरक्षितता वाढवा. कारण आत्ता मोबाईल, सोशल वर्क हे आयुष्याचा अगदी खूप जवळचा भाग झालेला आहे आणि ह्याच्यातून आपण खूप फसायच्या म्हणजे व उतार वयात त्याच्यामध्ये फसणं आपल्या डोळ्या डोळ्यामध्ये आपल्याला पटकन कळत नाही, कधी कधी भावनेच्या भात ह्याच्यात जातो. तर तसं न होता फसू नये यासाठी खूप सुरक्षितता घ्या आणि सावध राहा. तुम्ही माझं ऐकता याबद्दल खूप आभारी आहे. मला असाच प्रतिसाद, पसंती, कौतुक करा. खूप आवडतं. माझ्या ह्या परिवाराचे सदस्य सदस्य व्हा. तुम धन्यवाद.